नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा रे, आज आपण अशा एका मुलाची स्ट्रगल कहाणी घेऊन आलेलो आहोत ज्याचं नाव आहे, सध्या जो महाराष्ट्रातल्या अनेक लोकांच्या गळ्यातला ताईत बनलेला आहे, त्याचं नाव आहे मित्रांनो सूरज चव्हाण. बघा रे, बघता बघता सूरज चव्हाण आज आपल्या बिग बॉसमध्ये पोहोचलेला आहे. परंतु बिग बॉसपर्यंत पोहोचण्यापर्यंत त्याची जी काही पाठीमागची स्ट्रगल कहाणी आहे ती खूप आपल्याला घेण्यासारखी मित्रांनो. आपल्या विद्यार्थीमध्ये अवस्थेमध्ये जीवन जगत असताना जशी आपल्याला अडचणी येतात त्याच्यापेक्षा किती हजारो पट अडचणी या सूरज जीवन सूरज चव्हाणला आलेल्या होत्या. त्याच्या कोणत्या अडचणी होत्या, तो कोणत्या बॅकग्राऊंडमधून आलेला आहे, आजच्या या त्याच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याची संघर्ष कहाणी आज आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो. बघा, सूरज हा बारामती तालुक्यामधला एका छोट्याशा खेडेगावातला मुलगा आहे. तो लहान असताना जवळपास त्याच्या सात महिन्यानंतर आठवा सूरज आईवडिलांच्या पोटी जन्माला आला आणि या सात महिन्यानंतर सूरज जन्माला आल्यानंतर त्यातल्या दोन महिनी बहिणी त्याच्या लहानपणीच एक्सपायर झाल्यानंतर त्याच्यामध्ये त्याचा जसा जसा जीवनकाळ वाढत होता, म्हणजे तो चौथी पाचवीला असताना त्याचे वडील कॅन्सरच्या दुर्दम्य आजारानंतर त्याचे वडील वारले. वडील वारल्यानंतर तो सूरज चव्हाण नावाचा छोटासा मुलगा आपल्याच गल्लीमध्ये, गावाकडच्या गल्लीमध्ये गोट्या खेळत होता आणि तो गोट्या खेळत असताना त्याला कोणतरी येऊन सांगितलं की सूरज, तुझे आप्पा वारलेले आहेत, म्हणजे तुझे वडील वारलेले आहेत. त्यावेळी सूरजला काही कळत नव्हतं पूर्णपणे. पाचवीचा मुलगा होता, खरं तर त्या अर्थाने त्याला कळायला पाहिजे होतं, रडायला पाहिजे होतं ना आपले वडील वारले म्हणानंतर. परंतु सूरजला कसल्याही प्रकारचं रडू आलेलं नाही. सूरज थोडासा भोळा मुलगा होता मित्रांनो, परंतु त्याला रडू आलेला नाहीये. तो घरी गेला, सगळे लोक त्याला नावं ठेवू लागले, अरे वडील वारलेत, तू रडत नाहीयेस. सगळे गावातले लोक त्याला नावं ठेवू लागले. परंतु सूरजनं तो काळ तसाच पुढे नेसला आणि वडिलांच्या निधनानंतर आईच्या डोक्यावरती परिणाम झाला मित्रांनो. आणि आईच्या डोक्यावर परिणाम झाल्यानंतर आईच्या मेंदूमध्ये एक गाठ आली आणि ती गाठ आईला वेड लागले, या वेड लागल्यासारखं आई वागू लागली आणि कालांतरानं आईचंही निधन झालं मित्रांनो. आई ज्या दिवशी वारली, एक्सपायर झाली, त्याच दिवशी सूरजची आजी म्हणजे वडिलांची आई त्याच दिवशी एक्सपायर झाली. दोघेही सासूसुनांचं एकाच दिवशी निधन, एकाच वेळेमध्ये निधन हे खूप मोठी चटका लावणारी गोष्ट होती मित्रांनो. परंतु सूरजनं तोही काळ आपला पुढे ढकलला आणि सूरज चव्हाणला पुन्हा आई गेले, वडील गेले, आजी गेली, कसलाही प्रकारचा आधार नव्हता. परंतु त्याच्यापेक्षा एक छोटीशी मोठी बहीण त्याच्यासोबत होती. त्यावेळी त्या बहिणीचं लग्न झालेलं होतं, बाकी चार बहिणींचं लग्न झालेलं होतं आणि त्या त्याच्यापेक्षा दोन वर्षांना वयानं मोठी असणारी बहीण, त्या बहिणीसोबत सूरज राहू लागला. आता जगायचं कसं, आई गेली, वडील गेले, अख्खा मुलगा अनाथ झाला पूर्णपणे, आता काय करावं? समोर त्याच्या समोर अनेक प्रश्न त्याला दिसू लागले, परंतु सूरज खचला नाही. हाती पडेल ते काम तो करू लागला. गावामध्ये गवंडी काम असेल, गवंड्याच्या हाताखाली काम करणं असेल, शेतामधली छोटी मोठी कामं असतील, असे कामं करून सूरज आपली चूल भागू लागला. म्हणजेच काय रे, घरातली चूल पेटवू लागला. चूल पेटवण्याचा अर्थ जर सकाळी काम केलं तर संध्याकाळी त्याला खायला मिळत असं पूर्णपणे. अशा प्रकारे सूरज जे काही उदरनिर्वाहासाठी दोनशे तीनशे जी काही हजेरी असेल शेतामध्ये कामातली, मिस्टरच्या हाताखालच्या कामं असतील, ते कामं करून तो आपला उदरनिर्वाह भागत असे. परंतु एक दिवस असंच त्याला त्याच्या एका बहिणीच्या मुलानं, मोठ्या बहिणीच्या मुलानं त्याला सांगितलं की मामा, तुम्ही जर मोबाईलवरती व्हिडिओ बनवले, ते जर टिकटॉकवर टाकले तर तुम्ही कदाचित फेमस होताल, किंवा तुम्ही व्हिडिओ बनवा. बसल्या बसल्या त्यांची एक दोघांमध्ये चर्चा झाली आणि सूरज बघता बघता मोबाईलवरती व्हिडिओ बनवू लागला. व्हिडिओ बनवून तो टिकटॉकवर अपलोड करू लागला आणि बघता बघता सूरजचे एक दोन तीन चार पाच सहा असे एका मागून एक अनेक व्हिडिओ तो टिकटॉकवर टाकू लागला. हे व्हिडिओ टाकत असताना मित्रांनो त्याचा कॅ मोबाईल धरण्या धरायला सुद्धा कोणी येत नसत पूर्णपणे. त्याच्यासोबत त्याच्या वयस्कर मित्र त्याला कोणीही नव्हते. मग त्यांनी आपल्याच गावातल्या, आपल्याच गल्लीतल्या, आपल्याच पाहुण्यारावळ्यातल्या लहान लहान मुलांसोबत मैत्री केली आणि त्या मुलांना तो मोबाईल धरू धरायला सांगत असे आणि हा वाकडा तिकडा काहीतरी बुकी टेंगुळ, गुलीगत धोका असे व्हिडिओ बनत असे पूर्णपणे. आणि बघता बघता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये टिकटॉकवरती बुकी टेंगुळ, गुलीगत धोका, झापूक झुपूक असे डायलॉग जागाजू लागले. आणि बघता बघता हा महाराष्ट्र पूर्णपणे त्यांनी टिकटॉकवरती धुमाकूळ घातला आणि तो टिकटॉकवरचा चांगल्या बऱ्या प्रकारचा एक स्टार बनला मित्रांनो. परंतु त्या टिकटॉकवरती स्टार बनल्यानंतर त्याला बऱ्याच ठिकाणाहून, बऱ्याच दुकानाच्या उद्घाटनासाठी म्हणा, कुणाच्या कार्यक्रमाला म्हणा किंवा कुणाच्या बदलीला म्हणा किंवा मोठ्या मोठ्या राजकीय व्यक्तीच्या कार्यक्रमामध्ये त्याला बोलावणं येऊ लागलं. कारण सूरज त्यावेळेस टिकटॉकवरचा चांगल्या बऱ्या प्रकारचा स्टार बनलेला होता मित्रांनो. आणि त्याला कुठल्या बड्डेच्या सेलिब्रिटी म्हणून नेत असताना, कुठे उद्घाटनाला नेत असताना, त्याला कुठं कुणाच्या बड्डेच्या अँकरिंगला नेत असताना, कुठं डायलॉग बन बोला बोलायला नेत असताना तिथं त्याला गेलं असता जो कोणी गावातला व्यक्ती त्याला घेऊन जात होता, कोणता एक्स वाय नावाचा एक व्यक्ती होता, तो त्याला त्या कार्यक्रमाला घेऊन जायचा आणि त्या कार्यक्रमाला नेण्यासाठीचे त्याला पैसे भेटायचे त्या मध्यस्थी व्यक्तीला. तो सूरजला सांगत नसायचा. सूरजला फक्त नेणं आणणं करायचा, एखादा ड्रेस घेऊन द्यायचा आणि जे काही रक्कम पुढच्या व्यक्तीकडून त्याला भेटायची थर्ड पार्टीकडून, तो सूरजला एक रुपयाही देत नसे. अशी सूरजची पार पिळवणूक केली जात असे पूर्णपणे. सूरजला पार सर्व लुटलं जात होतं पूर्णपणे. आणि सूरज तो कसल्याही निर्भीड, म्हणजे सूरज हा भोळा भाबडा मुलगा होता, त्याला कुठल्याही गोष्टीचं बद्दल त्याला फार असंही माहिती नसायची. एवढे पैसे भेटतात हे त्याला माहिती नव्हतं. त्या उद्घाटनाला गेल्यानंतर किंवा त्याला कुठल्या कुठल्या मोठ्या कार्यक्रमानंतर सूरजला पन्नास हजार म्हणा, चाळीस हजार म्हणा, त्यावेळेस त्या रक्कम त्याला भेटायची. परंतु त्याला एक रुपयासुद्धा खाली हे मधले मध्यस्थी लोक जे असायचे त्याला भेटू देत नव्हते. तेच पैसे पूर्ण हडप करायचे आणि सूरजला जाण्या येण्यापुरतं आणि एखाद्या ड्रेसपुरतं, एखादा शर्ट घेऊन दे, अशी छोटी मोठी रक्कम त्याला सुपूर्द करायची. परंतु सूरजने हार मानली नाही मित्रांनो. तो टिकटॉकवरचा चांगला स्टार बनला आणि काही कालांतराने दुर्दैवानं, नियतीच्या दुर्दैवानं टिकटॉक काही कालांतरात बंद पडलं. टिकटॉक बंद पडल्यानंतर त्यांनी त्या टिकटॉकवरती त्याला बऱ्याच लोकांनी वाईट कमेंट केली होती पूर्णपणे त्या टिकटॉक बनवल्यानंतर की बाबा व्हिडिओ असं बनवू नको, तसे बनवू नको, दिसायला तू असाच आहेस, तुझे केस असे आहेत पूर्णपणे, दात असे आहेत. त्याच्या वर्णनावरती, त्याच्या देहबोलीवरती, त्याच्या पूर्ण वाणीवरती, त्याच्या चेहऱ्यावरती अनेक लोकांनी त्याला नावं ठेवली. परंतु सूरज कुठेही थकला नाही, हारला नाही किंवा त्यानं स्वतःला वाईट वाटून घेतलं नाही. त्यानं त्याचं काम प्रामाणिकपणे तो करत राहिला आणि जर कालांतराने टिकटॉक जरी बंद पडलं तरी तो पुन्हा इन्स्टावर ॲक्टिव्ह झाला. इन्स्टावर त्यांनी व्हिडिओ सोडायला चालू केले. इन्स्टावर बी बऱ्याच लोकांनी त्याला वाईट कमेंट केले मित्रांनो, परंतु तो हारला नाही, थकला नाही किंवा त्यानं स्वतःला कमी लेखलं नाही. तो आपलं काम प्रामाणिकपणे करत असे. जे काही हाती पडल, जिथं तू कुठं उद्घाटनाला गेला, कुठल्या कार्यक्रमाला गेला, जे काही पैसे भेटत असेल ते मध्यस्थीने जरी घेतले तरी त्याला जे काही त्याला भेटले असेल तेवढा त्याचा उदरनिर्वाह चालत असेल. जरी त्याला तिथले पैसे नाही भेटले तर तो कुठेतरी कामाला जात शेतामध्ये, कुठेतरी गवंड्याच्या हाताखाली कामं करून तो त्यावेळेस बी त्याचा उदरनिर्वाह तो उदरनिर्वाह तो चालवत असेल मित्रांनो. आजही त्याच्याकडे गावाकडचं जर घर बघितलं, एक छोटीशी रूम आहे, त्या छोट्या रूममध्ये तो राहतो, लाईटसुद्धा आतमध्ये नाही आहे, एवढी वाईट बिकट अवस्था आहे. परंतु मधल्या माणसाला पैसे घेताना थोडीसुद्धा लाज वाटली नाही किंवा हा एवढा गरीब मुलगा आहे, याला ही रक्कम दिली तर याला मदत होईल. परंतु समाजकंटक लोकांना याची काहीच तमा नसते पूर्ण मित्रांनो. आणि त्यानं तो त्याचं प्रामाणिक काम करत राहिला आणि त्याच्या या प्रामाणिक कष्टाला एक दिवस यश मिळालं मित्रांनो. अचानक बिग बॉसच्या कार्यक्रमामधून त्याला फोन आला गेला आणि विचारलं आलं की तुम्ही बिग बॉसच्या कार्यक्रमात येणार आहात का, किंवा तुम्ही या, तुम्हाला चांगल्या प्रकारचं मानधन मिळेल, तुमच्या तुम्हाला चांगल्या प्रकारे तुम्ही पुढं सेलिब्रिटी होताल, असे त्याला सांगण्यात आलं. त्यावेळेस तो सूरज खूप भाळा बोबडा होता. त्यांनी सांगितलं मला करमायचं नाही, मला एवढ्या लोकांमध्ये राहायची सवय नाही, मला गाव सोडून जायची सवय नाही आहे. परंतु काही लोकांनी, बहिणींनी वगैरे सूरजला सांगितल्यानंतर सूरज कसा बसा तयार झाला मित्रांनो आणि सूरज बिग बॉसच्या फॅमिलीमध्ये गेला. आज बिग बॉसची फॅमिली तुम्ही बघताय, त्याच्यामध्ये वर्षा उसगावकर आहेत, अंकिता आहेत, भले मोठे स्टार लोक आहेत पहिलेच पूर्णपणे. या स्टार लोकांमध्ये एक गावाकडचा मुलगा ज्याला कसल्याही प्रकारची कुठलीच गोष्ट बिग बॉसमध्ये कसं वापरायचं असतं, कार्यक्रम काय असतो, नेमका गेम काय आहे, तिथं राहायचं कसं, बोलायचं कसं, टॉयलेट बाथरूमचा यूज कसा करायचा, दरवाजा कसा लावायचा, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी मित्रांनो त्याला माहिती नव्हत्या. परंतु विचार करा, अशा लोकांमध्ये जाऊन तो ॲडजस्ट होतो आणि तिथल्या बिग बॉसच्या सगळ्या स्पर्धकासोबतचा तो स्पर्धकामधला गळ्यातला ताईत बनतो मित्रांनो. ह्याच्या मागचं एकमेव कारण आहे त्याचा प्रामाणिकपणा, त्याचा भोळा बाबडा स्वभाव आणि जे मनात आहे तेच सूरजच्या ओठात आहे मित्रांनो. म्हणून तो आज तिथला गळ्यातला ताईत बनलाय. आणि या गळ्यातल्या ताईत बनवण्यामध्ये सगळ्यात मोठा रोल्स कुठला असेल तर बिग बॉसमध्ये जे आता सध्या कार्यक्रम प्रोड्यूस करत आहेत, अँकरिंग करत आहेत, त्याच्यामध्ये ते आपल्या लातूरचे मराठमोळ्यामधले महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व आपले स्नेह अभिनेते रितेश देशमुख दादा यांनी त्याला प्रमोट केलं आहे आणि त्याला योग्य साथ देत आहे. तू कर, तू बरोबर करतोयस, तू कसल्याही प्रकारचे हार मानू नकोस, तुझ्यामध्ये प्रामाणिकपणा आहे, तुझ्यामध्ये निस्वार्थी भाव आहे, म्हणून तू काम कर, तू काम करत राहा. आणि रितेश दादांनी त्याला पूर्ण सपोर्ट दिला मित्रांनो. आणि रितेश दादांनी त्या कार्यक्रमामध्ये एकदा अक्षय कुमारांनी त्या अक्षय कुमार यांना ते घेऊन आले होते आणि अक्षय कुमारने अक्षय कुमार समोर त्याला म्हणजे सूरज चव्हाणला त्याचे काही डायलॉग बोलायला लावले. डायलॉग बोलल्यानंतर अक्षय कुमार स्वतः म्हणले की मी तुमच्या मागं तुमचे डायलॉग बनतो. त्यावेळेस सूरजने काही डायलॉग बोलले, गुलीगत धोका असेल, झापूक झुपूक असेल किंवा बुक्की टेंगुळ असेल, त्यांनी त्याच्या स्टाईलमध्ये बोलल्यानंतर अक्षय कुमार स्वतः म्हणले मी हारलो, मी तुझे डायलॉग बोलू शकत नाही, मी जरी एवढा मोठा स्टार असलो तरी मी हे डायलॉग बोलू शकत नाही, कारण तू बोललेल्या डायलॉगमध्ये प्रत्येक डायलॉगमध्ये काही ना काही तरी अर्थ दडला आहे. तू चांगला डायलॉग एक्सप्रेस केलास, प्रत्येक वर्ड्समध्ये एक्सप्रेशन आहेस, तुझे भाव आहेत, मी हारलो असं अक्षय कुमार एवढा मोठा स्टार मित्रांनो बोलतो. ही खूप मोठी त्या सूरज चव्हाणसाठी प्रेरणादायी गोष्ट असते मित्रांनो. आणि या गावाकडच्या मुलांना या व्यक्तिमत्वांनी म्हणजे अक्षय कुमार असेल किंवा रितेश देशमुख असेल, त्यांना त्यांनी ते मोठं केलं आणि बघता बघता आज तो सगळ्या महाराष्ट्रामध्ये तो गळ्यातला ताईत बनला मित्रांनो. मला एकच सांगणं आहे तुम्हाला की बघा, बाकीचे गावात जे बिग बॉसमधले फॅमिली मेंबर आहेत ते भलेही घरच्या गडगंज आहेत, त्यांना कुठल्याही गोष्टीची कमी नाही आहे, ते चांगले स्पर्धक आहेत, माझ्याबद्दल कुठलीच दुमत नाही आहे. परंतु जर आपल्या गावाकडचा हा मराठमोळा मुलगा जर मोठा झाला, ते लोक ज्याच्यासोबत जे स्पर्धक आहेत ते ऑलरेडी करोडपती लोक आहेत मित्रांनो, त्यांना कुठलाही फरक पडणार नाहीये. परंतु हा गावाकडचा मुलगा ज्याला एक रूप राहिला आहे, त्याच्या घरामध्ये संडास बाथरूम नाही, बाथरूम नाहीये, लाईटची सोय नाहीये, असा मुलगा बिग बॉसमध्ये जातो काय, सगळ्यांच्या गळ्यातल्या ताईत बनतो काय? जर तुम्ही याला वोट केलात आणि याला जर विनर केलात तर याचं आयुष्य बदलणार आहे मित्रांनो पूर्णपणे. त्याच्यामुळे ध्यानात ठेवा, आपल्या गावाकडच्या मुलाला म्हणजेच आपल्या सूरजला तुम्ही सर्वांनी वोट करायचा आहे, त्याला विजेता बनवायचा आहे. आणि मित्रांनो त्याच्यासोबत कॉम्पिटिशनला कोण आहे बघा, वर्षा उसगावकर, अंकिता, म्हणजे असे भले मोठे नाव आहेत मित्रांनो. हे ऑलरेडी यांनी एक काळ गाजवलेला आहे, पूर्ण नव्वदची दशक लक्ष अशोक सराफचा गा काळ त्यांनी वर्षा उसगावकरून गाजवलेला आहे, त्याच्यासोबत तो स्पर्धा करतोय पूर्णपणे. ही मोठी गोष्ट आहे मित्रांनो. मला सांगायचं एकच आहे तुम्हाला, तुम्ही तुमचं प्रामाणिक काम करत राहा, एक दिवस तुमचा नक्की येतो. तुमच्या कष्टाला, तुमच्या प्रामाणिकपणाला, तुमच्या स्वभावाला एक दिवस नक्कीच तुम्हाला यशापर्यंत तो तुमचा स्वभाव, तुमचा प्रामाणिक कष्ट हे तुम्हाला नेत असतं मित्रांनो. बिग बॉसमध्ये तिथं वावरल्यानंतर बघा बऱ्याच मुली आहेत, काही स्त्रिया आहेत, त्याच्यासोबत तो सूरज कुणाला ताई म्हणतोय, कुणाला आई म्हणतोय. अरे किती बाळा स्वभाव आहे. एखादा दुसरा मुलगा कोणी असता तर बावरला असता, बिथरला असता पूर्णपणे अशा एवढ्या मुली बघून हे करून. परंतु त्याने आपला निय काय म्हणतात, आपला प्रामाणिकपणा तो सोडलेला नाही. तो कुणाला ताई म्हणतोय, कुणाला आई म्हणतोय आणि सगळ्यांच्या गळ्यामधला तो आज ताईत बनतोय. मित्रांनो मला प्रामाणिकपणे एकच सांगायचं आहे की आज महाराष्ट्रामध्ये, आज भारतामध्ये, आज जगामध्ये एवढ्या मुलींवरती, महिलांवरती अत्याचार होत आहेत, परंतु कुठंतरी असा सूरजसारखा एखादा मुलगा आहे ज्याच्याकडून आपल्या बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत की तो ताई, आई, जर तुम्ही दुसऱ्यांच्या बहिणींना, दुसऱ्यांच्या आयांना किंवा दुसऱ्यांच्या मुलींना तुम्ही जर ताईबाई आईसारखा विचार केला तर नक्कीच या महाराष्ट्रामधल्या, या भारतामधल्या, या जगामधल्या मुलींवर होणारे अत्याचारही तिथं थांबून जातील. यातून आपल्याला बोध घेण्यासारखा आहे. म्हणून मित्रांनो, आपल्या सूरज नावाच्या मुलाला तुम्ही सर्वांनी वोट करा, त्याला जिंकवा आणि जिंकल्यानंतर तो एक सगळ्या प्रकारचा मोठा स्टार होईल आणि सगळ्यांच्या महाराष्ट्रात तो गळ्यातला ताईत झालायच झालायच. आज बघता बघता सगळे लोक त्याला ओळखू लागलेत. बघा रे, इतके दिवस त्याला कोणी ओळखत नव्हतं, पण त्याच्याच गावात जाऊन त्याच्या आत्याचा, त्याच्या बहिणीचा सगळे इंटरव्ह्यू घेत आहेत पूर्णपणे. तुमच्या पडत्या काळात कोणी नसतं मित्रांनो, परंतु तुमचा चांगला काळ आल्यानंतर नक्कीच तुमच्या यशाचे भागीदार बरेच जण बनतात. परंतु जे तुमच्या अपयशाच्या काळामध्ये तुमच्यासोबत आहेत त्यांना कधी विसरायचं नाही. हे सूरज चव्हाण नेहमी नेहमी आपल्या बिग बॉसमध्ये आपल्या बहिणींची तो आठवण करून होतो, बहिणींनीच मला सांभाळलं, बहिणींनीच मला हे केलं. म्हणून मित्रांनो, आपल्या पडत्या काळामध्ये, आपल्या स्ट्रगलच्या काळामध्ये ज्यांनी आपल्याला साथ दिली त्यांना कधी विसरायचं नसतो. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, सूरजला वोट द्या, सूरजला जिंकवा. आणि आपलं इथं आपण आज बोलणं किंवा आपली गोष्ट थांबूया. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.